विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या स्किलच्या पिरियडला आपण एक नवीन मुद्दा अभ्यासाला घेणार आहोत आणि तो म्हणजे मोबाईल बँकिंग. तर आधुनिक बँकेच्या कार्यामध्ये मोबाईल बँकिंग क्षेत्र अधिक गतीने विस्तारलं जात आहे. आपल्या खा खातेदारास त्याच्या खात्यात जमा असलेली रक्कम, त्याचप्रमाणे खात्यातून धनादेश किंवा त्याला आपण चेक म्हणतो, चेक किंवा इतर साधनांच्या साहाय्याने खातेदाराने खात्यातून रक्कम देण्याविषयी दिलेल्या आदेशानुसार दिलेल्या रकमेचा तपशील, खात्यात शिल्लक असलेली रक्कम, व्याजाची मिळालेली रक्कम, मुदत पावतीची मुदत पूर्ण झाल्याबाबतची सूचना अशी अनेक प्रकारची माहिती बँक मोबाईलच्या माध्यमातून आपल्या खातेदारांना कळवीत असते. कारण मोबाईलवर आपल्याला बँकेचा मेसेज येतो आणि त्या मेसेजवरती आपण साधं ए टी एममधून पैसे काढले तरी लगेच तात्काळ ए टी एम मशीनजवळ उभं असतानाच आपल्याला लगेच मेसेज येतो पैसे काढल्याचा. जर बँकेत पैसे भरले, क्रेडिट झाले तरीसुद्धा तसा आपल्याला मेसेज येत असतो. किंवा आपण काही बँकेमध्ये काही फिक्समध्ये पैसे भरले असतील, त्याची मुदत संपली असेल तर त्याबाबतचा सुद्धा मेसेज बँक आपल्याला मोबाईलच्या माध्यमाने कळवत असते. आणि त्यामुळे ग्राहकांना सर्व माहिती घरबसल्या मिळत असते की आपल्या खात्यामध्ये रक्कम किती शिल्लक आहे, आपल्या खात्यात किती रक्कम पडली, किती क्रेडिट झाले, पगार पडला का, कसला कर्जाचा हप्ता वगैरे कट झाला का, काही मुदत पावतीची मुदत संपली का, ही माहिती आपल्याला घरबसल्या कळत असते. तर मोबाईल बँकिंग म्हणजेच मोबाईलचा वापर करून ग्राहकाला वेळोवेळी खात्याच्या स्थितीबाबत सूचना करण्याचा प्रकार म्हणजेच मोबाईल बँकिंग होय. तर खातेदाराने सलग सहा महिने आपल्या खात्यात कोणताही व्यवहार केला नाही तर काही बँका खातेदारावर दंड आकारत असतात व त्याच्यात खात्यातून ती रक्कम कमी करत असतात. तर शुल्क आकारण्याआधी बँक ग्राहकांना किंवा खातेदाराला तशा सूचना मोबाईलच्या सहाय्याने देत असतात आणि ग्राहक त्यानुसार सहा दंड भरण्यापेक्षा आपण व्यवहार करावा या हेतूनं बँकेत जाऊन लगेच व्यवहार करत असतो आणि त्यामुळे त्याच्यावर दंडात्मक कारवाई होत नसते. तर अशा रीतीने बँका ग्राहकांचं हित जाणत असतात आणि मोबाईलवर त्यांना वेळोवेळी मेसेज हे पाठवत असतात. तर सुरुवातीला मोबाईल बँकिंग ही सुविधा एस एम एस संदेशाद्वारे दिली जात होती. एकोणीसशे एकोणावीसपासून मोबाईल वेब सेवेचा प्रारंभ झाला. युरोपियन देशांनी प्रथम आपल्या खातेदारांना सेवा पुरवण्यासाठी त्याचा वापर केला. दोन हजार दहामध्ये ॲपल कंपनीने मोबाईल फोन तयार केला. गुगल अँड्रॉईड या ऑपरेटिंग पद्धतीवर आधारित फोनची संख्या वाढली. त्यामुळे बँकांना ॲपसारख्या सुविधा आपल्या खातेदारांना पुरवणं हे शक्य झालं आहे. तर मोबाईल बँकिंग सेवेचे प्रकार आता आपण बघूया. याच्या पुढचा मुद्दा आहे मोबाईल बँकिंग सेवेचे प्रकार. तर मोबाईलच्या माध्यमातून तीन प्रकारची सेवा ग्राहकांना उपलब्ध करून दिली जाते. ती म्हणजे मोबाईल अकाउंटिंग, मोबाईल ब्रोकरेज आणि मोबाईल वित्तीय माहिती सेवा. या तिन्ही प्रकारच्या सेवांचा विचार आता आपण क्रमाक्रमाने करूया. पहिली सेवा आहे मोबाईल अकाउंटिंग. या प्रकारात बँक खातेदारास मोबाईलच्या सहाय्याने घरी बसून बँकिंग व्यवहार करण्याची सुविधा उपलब्ध करून देते. बँकेने उपलब्ध करून दिलेल्या या सुविधेमुळे ग्राहकाला आपल्या खात्यातून आर्थिक व्यवहार करता येतात. आर्थिक व्यवहार करता येतात म्हणजेच वीज बिल देणं, घरपट्टी भरणं, पाणीपट्टी भरणं, टेलिफोन बिल भरणं किंवा इतर ठिकाणचे गुंतवणुकीचे हप्ते भरणे ही कार्य करता येतात. दुसरी सेवा आहे मोबाईल ब्रोकरेज. तर भांडवल बाजारात घडणाऱ्या घडामोडींची माहिती ग्राहकाला प्राप्त करता येते. तसेच मोबाईलद्वारे शेअर बाजारातील व्यवहार करण्याची सुविधासुद्धा या प्रकारातून ऑनलाईन पद्धतीने शेअर बाजारातील व्यवहार करता येतात. तिसरी सेवा म्हणजे मोबाईल वित्तीय माहिती सेवा. ग्राहकासाठी आवश्यक माहिती पुरवणे, याचा म्हणजेच खात्यातील शिल्लक रक्कम, खात्यामध्ये काही रक्कम पडली असेल तर ते, त्याचप्रमाणे काही सवलती, नवीन घडामोडी याविषयी माहिती पुरवली जाते व खात्याचं व्यवस्थापन हे केलं जातं. तर अशा रीतीने ह्या तीन प्रकारच्या सेवा मोबाईल बँकेच्या माध्यमातून, मोबाईल बँकिंगच्या सहाय्याने ग्राहकांना पुरविल्या जात असतात. तर खातेदार मोबाईलच्या सहाय्याने बँकेतून आवश्यक ती माहिती प्राप्त करू शकत असतो. घरबसल्या त्याला अनेक प्रकारची माहितीही मिळत असते. तर मोबाईल बँकिंग प्रकारात ग्राहक आपल्या मोबाईलद्वारे अनेक प्रकारचे व्यवहार करू शकतो. त्यामध्ये बँकेतील आपल्या खात्यातून देशात व परदेशात रक्कम पाठविणे, किरकोळ स्वरूपाचे खर्च प्रदान करणे, आर्थिक व्यवहार पूर्ण करणे, त्यामध्ये वीज bill, phone bill, mobile recharging, तसंच काही ऑनलाईन खरेदी विक्री असेल तर ते, आपल्या खात्यातील रक्कम इतरांच्या खात्यावर जर काही पाठवायची असेल, हस्तांतरित करायची असेल तर ती हस्तांतरित करणे इत्यादी व्यवहार मोबाईलधारकांना मोबाईल बँकिंगच्या सहाय्याने करता येतात. तर मोबाईल बँकिंग सेवा उपलब्ध करून देणाऱ्या संस्थेवर किंवा मोबाईल कंपनीवर अवलंबून नसते, तर खातेदार आपल्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा आपल्या मोबाईलच्या सहाय्याने बँकेकडून आवश्यक ती माहिती प्राप्त करू शकतो. तर अशा रीतीने आधुनिक काळामध्ये ही जी मोबाईल बँकिंग सेवा आहे ही ग्राहकांच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त आहे. घरबसल्या मोबाईलच्या सहाय्याने त्यांना बँकेचे सर्व आर्थिक व्यवहार कमी वेळात, कमी त्रासात करता येणं शक्य झालेलं आहे.